आता हे ज्ञान म्हणजे शाळेतलं नाही बरं का, हे शाळेतलं ज्ञान सोडून द्या. हे M M Phil P H D D H M Com, हे M M Phil P H D D H M S M Com L L B D Ed B Ed junior K G senior K G higher K G lower K G M N D Ed N B Ed Art and commerce science F N S Y M Tech B Tech D diploma turner fitter welder mechanical engineer political engineer M P S C U P S C NET SET pharmacy I C T agri D diploma M B N B N B Tech हृदयरोग तज्ज्ञ, गुडघा तज्ज्ञ, फुफ्फुस तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, नेत्ररोग तज्ज्ञ, त्वचारोग तज्ज्ञ. आता एक नवीन तज्ज्ञ आलेत, गुप्त रोग तज्ज्ञ. हा रगोच कोणता लिहा कोण खातं यांना, काहीला पाहुणे येईन, काहीला आले ते देईन, काहीला दिली ती राहीन, काहीला राहिली तिला पोर होईन. काय जी एम एन काय जी बेन पोर कमी पडले, एवढ्या शाळा झाल्या, मास्तर पोरं सापडले त्यात. आपल्याकडे घाला बा. अरे एकच आहे, घालावं कुठं कुठं. पोर काय अर्जंट द्यायची गोष्ट आहे का? तू गाडी वाट्या उभी कर, मी आतून पोर आणतो. हं? जेव्हा लोकांना पाच पाच जेव्हा लोकांना पाच पाच पोरं होत होते तेव्हा तुम्ही शाळा काढल्या नाही. आता लोकांनी कार्यक्रम बंद केला तर तुम्हाला उता आला. मावळ्याचा बाजार झाला सगळा. क्वांटिटी वाढल्यामुळं क्वालिटी राहिली नाही महाराज. कोणत्या क्षेत्रात सध्या क्वालिटी नाही, कोणत्या क्षेत्रात नाही. संप्रदायातही क्वालिटी राहिली नाही, मेडिकल क्षेत्रातही क्वालि क्वांटिटी वाढली, क्वालिटी नाही राहिली, क्वालिटीच नाही. पूर्वी सत्तर बासष्ट टक्केवाला मुलगा आरामशीर मेडिकलला जात होता आणि ब्रिलियंट. आता काय, आता पाचशे दहा मार्क आहे पोराला पाचशे पैकी दहावीला. मग ते विकल्पाचे द्यावा लागले ना, सहा सोडवायचे होते, पाच सोडवले, ते द्यायची पाळी आली ना. आता काय याच्यापेक्षा काय बरं जाऊ द्या, इंग्रजीत मार्क पैकीच्या पैकी पडू शकतात, समजा पडू शकतात, गणितात तर पडू शकतात, विज्ञान मराठीत पडतील का? आता मराठीला शंभर मार्क पाडणारी पोरं आहेत. मी शाळा निघाल्यात कुठून? काही काना मात्रा उकार रस्व दीर्घ पूर्णविराम हाय का नाही? मेलं का सगळं? अहो इथं ज्ञानोबारायने लिहून ठेवलं, हे मराठीची हे नगरी आणि ब्रह्मविद्येचा सुकाळ करू. अरे ब्रह्मविद्या सुद्धा तिच्या पुढे एवढ्याच भाग अवघड भाषा कोणती आहे? सगळ्यात अवघड, सगळ्यात अवघड. अहो आईची आई किंवा वडिलांची आई या जला जर दुसरी वेलांटी असली तरच आईची आई, जर पहिली वेलांटी असली अख्खं शास्त्र बदललं. अभी और इसी वक्त क्विक ऍक्शन इमिजिएटली ताबडतोब आत्ता. काय शब्द आहे महाराज? मृत्यू शब्दाचा अर्थ, शब्द तुम्ही कानामा काही राहिलाय का नाही जगात? काय नाही, फक्त कडक कपडे घालायचे, बायकांनी चपला घालून चपात्या करायच्या, बाय काय खावा याची अक्कल नाही अजून लोकांना. महिला मंडळ पापड भाजून खात्यात का तळून? तुम्ही कशा खात्या? आकली आहे का तुम्हाला काही? तळेल पापडाला चकना म्हणतात.
काय सांगावं काय ह्या लोकांना मला. सुधारलं जग. वांग्याची मी महिला म्हणलं मेथीची भाजी, मेथीची ऐ मेथीची भाजी, शेपूची भाजी, पालकाची, वांग्याची. आता तुम्ही वांग्याला जर भाजी म्हणता तर मेथीला काय तिची सवत आहे का ती? कालवण म्हणायचंच नाही कोणी. आज काय भाजी केली? वांग्याची. वांग्याची भाजी होईन कशी? ज्याच्यात पुरण आहे त्याला काय म्हणतो आपण? पोळी. जिच्यात पुरण नाही तिला चपाती. तुम्ही चपातीला काय म्हणता? पोळी. पोळी. चपातीला पोळी म्हणा. पोळीला काय भाकरा म्हणती. काय कशी कसंही जगायचं आणि त्याला स्टँडर्ड म्हणायचं. एक वाक्य सांगा, माना नाही तर नका मानू, पण ते लई येडेच, ते येडेच. शिकलेली माणसांना तर काय झालंय, नवीनच आणत्यात काही बी. पोरीनी पोरांचे कपडे घालायचे, सुधारलं जग. आता पोरीनी ह्या दोन महिन्यापासून एक नवीन डाव आणलाय, बापालाही कळना. ते तोंड बांधून फिरणारी जी पोरगी आहे ना, तिचे फक्त डोळेच उघडे होते पहिले, नाकाचा शेंडा आणि डोळे. बापाच्या शेजारी पोरगी पोराबरोबर हॉटेलमध्ये चहा पिऊन गेली, वेटरनं ओळखली पण बापांना नाही ओळखली. हा, आता पोरीनी त्याच्यापेक्षा एक नवीन आयटम आणलाय दोन तीन महिन्यापासून. मोबाईल आहे ना, मोबाईल असा मोठा आहे ना, त्यांनी ती खटकी काढून टाकली. आता त्याला एक कांडी आहे, कांडी, ट्यूब, ट्यूब. कोणती ट्यूब आहे ती? हा, ब्ल्यू ट्यूब. ती कानात अडकी ती इकडं टॉक काढी ती, बोलत चालत ती. ज्या गाडीतून उतरली त्याच गाडीत परत शाळेत गेली ती. लोक म्हणले शाळा सुटल्यावर का आला आली ही पोर? काय झाकली सव्वा लाखाची. उत्तर पुढं सरकायचं आहे आपल्याला. आणि आजच्या कीर्तनात आपल्याला एक शब्द शिकायचा आहे. पुन्हा ह्या बांगर परिवाराच्या दुःखात प्रसंगाला आपल्याला एक शब्द शिकायचा आहे. ये साथी आलिया वणगा सारंग दारू, पण नाही तरी संसारू जाईल लया. एवढा शब्द संपला की कीर्तन संपलं. मुद्द्यातल्या सुरुवातीला शब्दाला सुरुवात. एकच शब्द शिकवणार आता तुम्हाला मी, फक्त फक्त फटाफटा तुम्ही बोलत जायचं. आता संसार काल नव्हता, आज आहे, उद्या आहे. बोला पटकन. संसार अपूर्णांक आहे का पूर्णांक आहे? अपूर्णांक आहे. कधी पूर्ण होणार आहे का थोडाच? आजीबाईला विचार ना कसं काय चाललंय, ती म्हणती बस तिसरीचं जमलं का मी मोकळी झाली. तुझ्या डोक्यात फरक झाला बाई. तिसरी जाती तर पहिली बाळात पण आली ती, पहिली बाळात पण आली ती, दुसरी ऑपरेशनला येते. तू नक्की मोकळी कधी होती? हां, एखाद्या म्हाताऱ्याला विचार कसं काय, बास वरच्या तुकड्यात पाईपलाईन करून बारं काढलं का मी मोकळा झालो. गाडव आहे तू, पुढं बारं काढीत होतो मागं सायपन उकडती, सायपन जोडीत होतं नट ढिल्ला होतो, नट बसत तर चमडं खलास होतं, चमडं बसत तर डीपी जळती, डीपी बसती तर एअर आटती.
तुला मेल्यावर सुद्धा बांधून न्यायचंय सुतळीनं, तू उठून पाहायला बसलाय. सगळे भाऊबंद आल्यात का? अहो महाराज, पंधरा ए पंधरा अध्यायामध्ये चोपन्न नंबरची ओवी आहे. पंधरा अध्यायामध्ये चोपन्न नंबरची ओवी, हातावर नंबर लिहून द्या आणि घरी गेल्यावर पाच. या या फळना चुंबिता आणि फुलना तुरंबिता. त्याला फळही नाही फुलही नाही, ते झाड वांज आहे. संसार हे वांज झाड आहे, ते कधी पुरं होत असतं का? हा संसार चांगला करा, हे होईल. याच्या वाचून काय अडलंय? लग्न झालं पोरग होणार, त्याची काय मिटिंग घ्यायची? माणसं म्हणते झालं भाऊ त्याला पोर, मग आता यानं बायको केलं शेजारच्याला पोर होईल. संसार येतो, त्याच्यात काय एवढं विशेष येतो? कालही होता आजही आहे. अहो आजा गेला पंजा गेला, देखत देखत बाप. एक वाक्य सांगा महाराज, कष्टाने श्रीमंत झालेली माणसं वेगळी आणि बापाच्या इस्टेटवर आयती श्रीमंत झालेली माणसं वेगळी. एक भांडे घासणारीची मुलगी सी ए झाली, कौतुक आहे का नाही? एक फाटक्या धोत्रातल्या शेतकऱ्याचा मुलगा तहसीलदार झाला, कौतुक आहे. आमदाराचं पोर आमदार झालं, काय नवीन? आणि आपले लोक म्हणतात, हे, हे, अरे नाहीच त्याच्यात काही, त्यात काय एवढं विशेष आहे? अहो ते पिढी जाते आणि ते लावूनच धरतात. ती हुशार मंडळी असते ती. बाप दमत आला का पोरगा आलंच बाहेर काढते ती, ती अशी उ-, येडे नाहीत. लगेच पाच पन्नास वाढदिवसाचे बोर्ड लावून द्यायची, पाच पन्नास याडपाट गोळा केले का झाले युवक संघटन. ती हुशार मंडळी राहती, तर आपल्याच्यानं होत असतं का ते? आणि आपण म्हणतो माझ्या पोराला पखवाज शिकवायचं आहे, इथं पखवाजाचं याडं निघलं आणि तुझं कुठं शिकितो? बावळ्याचा बाजार. कोणी उठायचं आणि माझ्या पोराला कीर्तन शिकवा. अहो कीर्तन करायचीच कचा कचा क्वाटरी पेत्यात, तो कोण नेतो? असं चालतं का महाराज? तसं नाही चालत. जगामध्ये एकच माणूस असा आहे का बाप करतो तेच पोऱ्या करतो, पुढारी हुशार. बाप दमत आला, पोरगा उठला, पोराला जागा नाही, सून सून नाही, येई येईन साडू टोळी तीच. हा, असं जमून नाही देत ते. रात्री बायको बाळातीन झाली का सकाळी रस्त्याला बोर्ड, उमलते नेतृत्व.